तत्पूर्वी आदरणीय विलास शेठ लांडे आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या राज्याचे नेते आणि तुम्हा आम्हा सर्वांचे होणारे भावी मुख्यमंत्री, बरोबर ना? वेळ कमी आहे आणि वाजवायला लागला. 23 तारखेला वाजणार आहे. सन्माननीय पाटील साहेब आणि आपले महाविकास आघाडीचे उमेदवार अजित गव्हाणे, सर्व सन्माननीय व्यासपीठ, मी एकच विनंती या ठिकाणी करणार आहे की आपण ज्या घरकुलामध्ये राहतो ते आदरणीय देशाचे नेते त्या काळामध्ये कृषी मंत्री होते शरद पवार साहेब आणि केंद्रीय मंत्री गिरिजा व्यास होत्या, त्यावेळेस हे घरकुल तुम्हाला वाटप करण्यात आलंय का नाही? कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी देणारे कोण? शरद पवार साहेब. आता तुम्हाला 1000 रुपये देण्याचं काम सुरू आहे सगळ्या ठिकाणी. अजित गव्हाणेंनी सांगितलंय, गाढवाची किंमत सुद्धा जास्त आहे. आपण लय मोठे आहोत, पैसे घ्या काय वाटेल तेवढे, पण आदरणीय पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांचे या ठिकाणी विचार राज्यामध्ये पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोर त्या ठिकाणी बटन दाबायचं आणि 1 नंबरचा असणारा अजित गव्हाणे हा सुशिक्षित इंजिनियर, सरळ शांत, गेली 20 वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काम करणारा, निपक्षपातीपणे त्या ठिकाणी काम केलेले आहे. कुठलाही त्या ठिकाणी कलंक नसणारा नेता या ठिकाणी आहे. आणि मग आपण सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला आपण मतदान करावं एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि जयंत पाटील साहेबांना विनंती करतो आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
यानंतर टप्प्यात आल्यावर कार्यक्रम कसा करावा यांच्याकडून शिकावं. टायगर जिंदाचे.